सगळ्यांसाठी मस्तपैकी चहा ठेवलाय. माझा डबा वगैरे सगळं काही भरलं गेले. आली साहेब ब्रश करते, सग सकाळी ब्रश करते. काय पाहिजे ना?
कॅमेरा चालू का?
मी व्हिडिओ काढत होती ना,
पुढे
इथंच असतं. थांबा. हा धरा, बघितले बघा, मीच ठेवलं होतं रात्री, त्यामुळे तुम्हाला सापडले नाही. झाला ब्रश करून? Morning, good morning, good morning कर ना साई सगळ्या आजी मावशी ताई सगळ्यांना.
रुमाल कुठे?
रुमाल पुढे ठेवले सोप्यावरती, तिथेच आहे. सॉक्स वगैरे सगळं तिथे आहे पुढे. तुम्ही सगळ्यांना गुड मॉर्निंग बोला ना साईचे पप्पा.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
तयारी चालू आहे मिस्टरांची ड्युटीला जायची. आणि ही बघा एवढे सग सकाळी उठते. सगळ्यांना हाय कर सई, से हाय आणि गुड मॉर्निंग. ड्रेस असा का करते तू? ड्रेस असा का करते तू? आमच्या साईचा सक सकाळी मूड बघ किती फ्रेश असतो. चेहरा दाखव कसं आहे तुझं. तुझ्या चॅनलचं नाव काय सांग ना मला. कोणतं चॅनल आहे आमच्या साई? आ सई चॅनल आहे का?
इकडे मारा चक्कर, पुढे चक्कर मारायचं. हा, पुढे चक्कर मारायचं. ए मागं पाय.
ये बाळ अशा कावर बसवलंय सई बाबांच्या दोन्ही साईडनी? अशी आहे बाळ, एक परी इकडून एक परी इकडून. का
इकडे इकडे.
तू फिरतीन, तू तिथं बसवती का? खा मागे ज्याचे बाप्पा या गाडी ती सरकती पुढे ये. तर आता सगळ्या मामाला चहा दिलाय, मिस्टर आवरताय, आईही आवरताय, सई चाललंय खेळणं. आता मी ही चहा घेते. किचन वगैरे आवरायचे, अजून डबा वगैरे झाला भरून दिला त्यांना, आणि अजून किचन वगैरे सगळी काही तयारी करायची आहे. आज आपल्या घरी सुवासिनीचा कार्यक्रम आहे, तर भरपूर कामं आहे. चला चला आवरते, बाय.
घ्या. काय रे बाळा? हा काय झालं? कपडे वाळले? काल पाऊस नव्हता ना, त्यामुळे वाळून गेले कपडे. बाहेर खूप जोरात पाऊस आलेला आहे आणि माझं आवरणं चाललं होतं किचन. सई बाळा, ऐ सई, पाऊस पाहिजे ना किती जोरात आलाय. <laughs> तुम्हाला सांगते रेनकोट घालून जा, पाऊस आलाय.
ते पॅन्ट आणायची ना घालून घालून
बाय बाय कर पप्पांना, जाय.
घरी जायचं
तुम्ही ओले होशाल. आहे का गाडीमध्ये ठेवते पप्पा, डिक्कीमध्ये ठेवत्या.
लोकांचं का बाप्पा घालणार आपण पाहून खाली खाली
बाय
त्यांना बायकर बायकच.
बाय. बाकीचे कामं होईपर्यंत म्हटले डाळ शिजून जाईल, तर घरातले बाकीचे कामे पण करत होते. इकडे डाळ ही गॅसवर शिजत होती, तर आईंनी स्वच्छ पाण्याने धुवून डाळ शिजण्यासाठी टाकून दिली गॅसवरती आणि त्यानंतर भात वगैरे टाकला. तर पाते म्हणजे मोठ्या पातेल्यामध्येच टाकली शिजण्यासाठी, कारण जास्त प्रमाणात म्हणजे दीड किलो असेल ही डाळ, तर कुकर पण छोटा होता आणि म्हटले आता असं लवकरच टाकून दिली, अकरा वाजता टाकलेली होती आणि म्हटले मोकळी वगैरे मस्त शिजेल आणि शिजले गेलेली छान मस्त. इकडे भात टाकून दिलेले आहे मी मस्त. इकडे भात आत्ता आत्ताच टाकलेले आहे, हे बघा स्वयंपाकाला लागली आहे. कारण म्हणजे सवसने कशा आहे, सायंकाळच्या वेळे प्रदोष काळाच्या वेळेमध्ये जेवल्या पाहिजे आणि आज प्रदोष पण आहे. इकडे मेथीच्या भाजीची तयारी करून ठेवलेली मी, सगळी हिरवी मिरची लसूण कापून ठेवलेले आहे आणि आपला किचन स्वच्छच असतो नेहमीप्रमाणे. देवाचे भांडे वगैरे घासलेले, मेथीची भाजी पाण्यात टाकून ठेवली आहे स्वच्छ धुवून वगैरे. आणि आपले घरातले सगळे कामं आवरले गेले. हे बघा कपडे वगैरे, तर बऱ्याच त्यांनी सांगितलं ओळणी बांध किंवा खांब म्हणजे ब हे टाक. ते बघा म्हणजे मी वळणी बांधलेली आहे, पण आहे ना त्या बाजूने टाकले का ते कपडे पटकन सुकून जातात, कारण खूप वारं लागतं तिथे, आतमध्ये थोडेसे ओले राहतात, त्यामुळे आम्ही ना ते साईडला टाकतो, पटकन वाळले जावं, कारण पाऊस कधी पण येतो ना. आता कसं पावसाचं सांगता येत नाही, पाऊस कधी पण येत राहतो. मग म्हटलं आता थोडंसं ऊन पडले तर बाहेर आहे ना पटकन ऊन लागतं आणि वाळून जातात कपडे, म्हणून आम्ही अशा प्रकारे टाकतो. आणि आपल्या विठ्ठल रुक्मिणीची मूर्त मी सकाळी ना पाट काढून टाकला आणि इथं टिपॉयवरच ठेवलेली आहे आणि छान मस्त, कारण त्यासाठी काहीतरी करणार आहोत आम्ही, पण जोपर्यंत आहे तोपर्यंत इथंच ठेवू. आणि आपल्या देवपूजा वगैरे आईंनी केलेली आहे. आता मी घट स्थापित करते, घट बसवते, घटाचं पाणी चेंज करायचं आहे. आज आपल्या घरी सुहासिनीचा कार्यक्रम आहे आणि घर आपलं नेहमीप्रमाणे आवरलं गेले आहे, नेहमीप्रमाणे स्वच्छ नीटनेटकं. आणि आता इथे देवाची पूजा करते मी, पुन्हा भेटते.
तर देवाची मस्त पूजा के झाली. तर आईंनी सकाळीच ना देवांना आंघोळ घातलेली होती. त्यानंतर आता मी देवाचा ना घट स्थापित करते. तर हे ना माझं दररोजचं ना आपला घट घरामध्ये घट भरलेला असावा, त्याने आपलं घर भरलेलं असतं. आणि या घटामधलं पाणी ना मी दर पंधरा दिवसाने किंवा मंगळवार को कधी पौर्णिमा आणि आपल्या घरी काही देवाचा कार्यक्रम असला का त्या दिवशी आपण घटाचं पाणी चेंज करायचं. एकच पाणी जास्त दिवस ठेवायचं नाही, दर आठ दिवसाने किंवा पंधरा दिवसाने चेंज करायचं. आणि तांब्यामध्ये पाण्यामध्ये मी थोडंसं हळदी कुंकू, सुपारी, नाणं, तर तांदूळ असं करून पूजा केली. आणि माझ्याकडं मुकुट आहे ते मुकुट लावून दिलं. असं माझा घटस्थापना म्हणजे घट बसवला गेला. तर हा माझा ना कायमस्वरूपीचा घरातच असतो. आणि इथे आपली विठुरायांची मूर्ती मी टिपावर ठेवलेली होती. रुक्मिणी मातेसाठी छान मस्त गजरा घेऊन आली, तू तो ठेवण्याचा प्रयत्न करत होते. आणि देवारही आपला मस्त फुलांनी सजवला. आणि इथे पण आहे ना विठुरायांसमोर मस्त फ्लॉवरने डिझाईन केली. बांबुटीही इथं ठेवले आणि ते आपले दोन हत्ती आहे ना तेही इथंच ठेवलेले मी. म्हटले जोपर्यंत आपण बनवत नाही तोपर्यंत त्या टिपावरच ठेवू. आणि जेव्हा आपण करेल ना विठुरायांसाठी काही बसवण्यासाठी तर तुमच्यासोबत शेअरच करेल मी. देवाची पूजा झाली, आता मी स्वयंपाकाला लागणार. तर आता माझी पूजा, माझे घर वगैरे सगळं काही आवरून वगैरे सगळं झालं होतं. आणि आता मी स्वयंपाकाला सुरुवात करणार. आज तर आम्हाला सगळ्यांना उपवास प्रदोष, त्यामुळे आज काय आपल्याला जेवण वगैरे काही दुपारचं नाही. आणि भातही झालेला होता आणि डाळही शिजली गेली होती. तर दोन्ही पातेले आता गॅसवर उतरून मी ते ना कढईमध्ये तेल टाकून हिरवी मिरची, लसूण, जिरे याची फोडणी दिली, थोडासा हिंग. तर आज आपल्याला मस्त नैवेद्यासाठी ना बिना शेंगदाण्याची मेथीची भाजी करायची असते. तर कोणताही नैवेद्य असो तर शेंगदाण्याची मेथीची भाजी दिली जात नाही. तर आपण म्हणजे याला खुडू मिरचीची मेथीची भाजी हे असं म्हटलं जातं. तर बिना शेंगदाण्याची मेथीची भाजी करायची होती, तर फोडणी देऊन मी आता मेथीची भाजी टाकून दिली स्वच्छ प-, पाण्याने धुवून. आणि आता साराच्याही तयारीला लागले. तर कांदा मस्त म्हटले साराची तयारी वगैरे मसाला वगैरे वाटण करून ठेवू. आणि आता मम्मी पण आलेली होती, तरी ते तव्यावरती तेल टाकून मस्त कांदा परतण्यासाठी टाकून दिला, कारण कांदा परतण्यासाठी वेळच लागतो आणि ज्या गोष्टीने वेळ लागतो ना त्या गोष्टी पटकन करून घ्यायच्या आणि बाकीच्या आपण निवांत करतच असतो, कारण बाकीचं असं गरम गरमच छान लागतं ना. भजे वगैरे, कुरडई पापड. आणि कुरडई पापड म्हटली ना आता वातावरणामुळे वाऱ्यामुळे नरम पडून जातात, तर म्हटलं चला शेवटच करू. आणि आपली मेथीची भाजी मिडियम गॅसवर शिजत होती. आणि आता इकडे ना डाळीसाठी पाणीही ठेवलं होतं त्या दुसऱ्या प पातेल्यामध्ये, कारण सारासाठी ना आपण म्हणजे डाळीमध्ये जे पाणी असतं ना त्याचं सार करतो. आणि आता मेथीची भाजी मस्त झालेली होती आणि मम्मीही आली आहे. मम्मी पण आली आता. शिजली ना डाळ?
थोडी राहिलेली आहे. शिजली पण खळखळा शिजली का घट्ट पाणी होईल ना.
हम्म.
काय म्हणते एळवणी.
येळवणे सार.
आणि हे सुवासनी का घालतात जेवायला ग?
हा आखाड महिना आहे ना, तर मग या महिन्यात स- सगळ्या देवी आहे ना अशा म्हणजे अशा हे राहत्या, यांना सगळीकडे जायला हे राहतं, सगळ्यांच्या घरी
पण
मान देईल राहतो यांना,
येत्या.
आ
मान राहतो आखाड्याच्या महिन्यात
आखाड्याच्या महिन्यात सगळ्यात जास्त देवींचा मान असतो, त्याच्यामुळं सवासणी जेव घालल्या जात.
मान राहतो.
का पूर्ण बारा महिन्यातला आखाड महिना शुभ असतो देवींसाठी आणि चांगला असतं. जे बी घालतील ना सवासणी त्यांच्या घरात बारा महिन्यात खूप खूप अनुभव येतील बघ, आणि भारी राहतं.
बऱ्याच त्यांनी कमेंट केल्या होत्या ना का सवासनी का घालतात असं म्हटलंय तुम्हाला विचारू, मला काय माहिती नाही जास्त.
तिकडे नाही रे घालते बघ काय सवास नाही असं खांदे
कुठं खानदेशांकडे नाही घालते का?
कुठं घालतीस नाही आपण आम्ही एवढ्या घातल्या पाहिजे, एवढं बसले एवढा स्वयंपाक केला मग
हा का? म्हणजे लग्नामध्ये पण नाही घालते का?
लग्नामध्ये थोडंसं राहते.
वाटलं तो तवा इकडं बसला असेल ना कढई तिथं बसली तर बाई फक्त साराचं पातेलं हलू नको,
हम्म.
कानं करू नको, नाही तर ते भरेल पातेलं.
उद्याच मेथीची भाजी काय आता दहा मिनिटात होईल.
हा हो दे हो दे, काही नको करू.
काही नाही, अजून भरपूर टाईम आहे मग होऊन जाईल.
हम्म, मस्त आहे ना.
तर आता ना म्हणजे सारासाठी पाणी काढलं आणि त्या डाळीमध्ये साखर टाकली. आज फक्त आपण साखरेचंच ना पुरण करणार आहे आणि थोडं त्या म्हणजे विलायची पावडर टाकली आणि आता मस्त ते सगळं शिजू द्यायचं. आणि हे बघा सारासाठी मी एवढं सगळं मटेरियल घेते, कढीपत्ता, आलं, हिरव्या मिरच्या, लसूण, दोन नागलीचे पाने, कोथिंबीर. आणि आता ही सगळी काही तयारी करते. ते तव्यावरती तेल टाकून हिरवी मिरची, लसूण हे सगळं काही फ्राय करते. तर कांदा बघितला, कांदाही केलं, खोबरंही केलं.
एक त्याचं परतलं का लगेच नागेलीचे पान आणि कोथिंबीर टाक. हा हे काढून ठेव ना. हा ते त्याच्यात टाकलं आणि परतलं तरी चालेल, किंवा मग ते काढून हे परतलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
साराची तयारी तर करते.
आणि सारासाठी आम्ही मेन नाग आपले नागलीचे पान असताना खायचे पानं पण म्हणता याला, ते वापरले सारासाठी, खूप छान सार लागतो. आणि दुसरं म्हणजे हिरव्या मिरच्या, थोड्याशा हिरव्या मिरच्या पण टाकलेल्या आहे आणि कोथिंबीर भरपूर टाकलेली आहे, कारण सार एवढं पातेलभर करायचं आहे ना. आणि खोबरं, कांदा, खूप भारी सार होतो. हिरव्या मिरच्या आणि नागेलीचे पानं वापरून बघा तुम्ही. लय म्हणजे थोडाशा टाकायच्या, थोडा सार थोडा जर असला तर दोन चारच हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि एक नागलीचं पान टाकायचं. पण आता आमचं डाळ जास्त आहे ना, त्याच्यामुळे आम्ही दोन नागलीचे पानं वापरले आणि थोड्याशा मिरच्या वापरल्या, जास्त वापरल्या थोड्या. आणि हा मग तळायचे ते पण तोडून घ्या असे.
नागलीची पानं तोडू का?
आणि ना ते मस्त परतायचे. मग कोथिंबीर आहे ना, कोथिंबीर पण तेल टाकून चांगली परतायची, मग सार खूप भारी लागतो.
आता डाळ पण शिजली, एकदम मस्त झाली, मेणासारखी डाळ झालेली आहे. आणि आज पुरणाला पण प्रियंकाने ना वेलच्या सुंठ टाकलेली दळून मस्त, त्याचा पण वास खूप भारी येतोय. आणि ती नवीन घरात राहायला आलेली, त्याच्यामुळं तिची इच्छा होती का मम्मी मला, मी तिला बोलले होते एक जोडी जो घाल तरी चालून जाईल, पण ती म्हणे नको मम्मी माझी इच्छा आहे का नऊ सवासणी मला घालायचं आहे माझ्या घरात. म्हटले ठीक आहे, तुझी इच्छा झाली ना मग नक्की कर, आणि चांगलं असतं.
ए नागलीच्या पानांचा किती वास येतो बघ कसं.
हम्म.
आईला पण करायचं ना.
हा, आता कोथिंबीर टाकू त्याच्यातच आणि थोडं तेल टाक. आणि कढीपत्ता पण टाकलेला आहे, वाटायसाठी पण टाकलेला आहे आणि फोडणीला पण टाकणार आहे. तुम्ही एक वेळा एवढं मटेरियल टाकून नक्की सार करून बघा पुरणाचा, खूप भारी लागेल. मस्त परतून घेते आता याच्यात. आणि थंड झाल्यावर दळ बरं, पूर्ण थंड होऊन दे आणि मग थोडं दोनदा करून दळ, कारण भांडं छोटं आहे ना.
हा. हम्म. दोनदा करूनच करावं लागेल.
हम्म. आता आम्ही पुरण तयार करून घेतोय. आणि काही नाही, पुरणाचा स्वयंपाक उलट छान वाटतो करायला. आणि काही देवाचा कार्यक्रम म्हटला का मला तर खूप आवडतं.
पटकन होतं पूर्णाचा स्वयंपाक. ते बाकीचं म्हटलं का लय एक एक वस्तू करा. घेऊ का काढून?
हा घे ना.
काय एकत्र सगळं फ्राय करायचं तुम्ही?
नाही नाही, आता नाही करायची गरज, नाही होणार पण नाही आणि करायची गरज पण नाही आहे ना.
होणार नाही एवढं त्याने.
आता खूप भारी झालेला आहे आपला साराचा मसाला, खूप भारी झालेला आहे आणि सार पण खूप भारी होणार आहे.
ते बघा मस्त झालंय. खोबरं, कांदा.
आणि पुरणाची डाळ पण खूप छान शिजली आहे. प्रियंका पण खूप हुशार झालेली आहे, माझ्यापेक्षा पण छान करते.
हो.
मला बोलले का त्यात का ताईंना तुम्ही खिरीची रेसिपी बघायची आहे, म्हटलं आता महालक्ष्मीला खूप मोठी खीर होणार आहे, मी परत त्यांना रेसिपी दाखवेल आणि एक छोटी पण दाखवेल.
छोट्या प्रमाणातच आपलं हे करावं लागेल.
आणि आणि छोट्या प्रमाणात थोडीशी दाखवून देईल, कारण आपण घरात कायम करतो तो छोटीच करतो, कार्यक्रम असला तर खूप मोठी करतो, त्याला साहित्य पण खूप भरपूर लागतं आणि आपण ते कायम करत नाही, एकदाच करतो वर्षातून. पण मग आपल्याला आणि एक सांगते ताई तुम्हाला, आप तुम्ही जी आपली पौर्णिमा येते महिन्यातून ना, तर त्यावेळी ना तुम्ही आपल्या देव्हाऱ्यात थोडी का होईना आहे ना दुधाची खीर करून आणि नैवेद्य दाखवीत जा, खूप त्याचा खूप अनुभव आहे आणि खूप भारी वाटतं. आणि ते पौर्णिमेच्या दिवशी खीर केलेली देव्हाऱ्यात देवाला नैवेद्य दाखवलेले खूप शुभ असतं. आपल्या घरात पण भरपूर फरक आपल्याला जाणवतो. आणि मला तर असं क जाणवलं आहे का मी जेवढं देव करते तेवढं मला फरक तर खूप जाणवतोच. आपल्या मागे सगळं आहे, परमेश्वरच आहे, त्याच्यामुळे त्याच्या कृपेनेच सगळं चाललं आहे. आणि माझ्या महालक्ष्मी तर खूप छान आहे, त्या आल्यापासून तर माझे खूप, तुम्ही तर बघताच आता सगळं, त्याच्यामुळे तुम्हाला सांगायची गरजच नाही आहे का माझी महालक्ष्मी आल्यापासून माझी खूप भरभराटी झालेली आहे. आणि असं वाटतच नाही का काही कमी, सगळं दिलेलं आहे तिने आणि सगळं छान झालेलं आहे. पुरण मस्त झालेलं आहे
तुला स्टीलच्या कपामध्ये दिलं
आणि फुलपात्र मी करते, खूप पटपट होत आहे, मला सवय पण आहे त्याची.
दाखवा बघ कसं होतं. हे काय
छान झाले.
ते
चाळण मस्त आहे तुमची.
ते दाखवा मोठं.
मस्त डाळ शिजवून घेतलेली आहे आणि पुरण तयार करते आता.
खिरीची रेसिपी बघायची ना तर मम्मीच सांगते. मी फक्त आता तांदूळ टाकले भाजण्यासाठी, साजूक तूप टाकून मीडियम गॅसवर भाजते मी. आणि इकडे मम्मी सार करते.
मस्त आता काढ, आता छान भाजले, आता थंड होऊ द्या, गॅस बंद करून टाक.
काढू का? खोबरं नाही भाजायचं ना?
नाही नाही, खोबरं दळायचं आहे ना आपल्याला.
सार दाखवते.
साराचा मसाला पण खूप भारी झाला आहे. आणि पुरणाच्या स्वयंपाकात सगळ्यात छान म्हणजे सार भात खूप आवडतो, सगळ्यांना आवडतो. पुरणपोळी नको म्हणता पण सार भात खायचा असतो. आणि साराला सगळी चव फक्त त्या पाण्याची असते. या आपण जे पाणी काढतो डाळ शिजून त्या पाण्याची स्टेच असते सगळी, त्याच्यामुळे सार भात हा सगळ्यांचा प्रिय असतो. तोच मसाला झाला आहे एकदम छान.
मस्त आपण डाळ शिजून जे पाणी काढलेलं आहे ते पाणी आता सारा टाकणार आहे. मसाला भाजला आहे मस्त आणि त्याला तेल पण सुटलंय. मग आता हे पाणी त्याच्यात ओतून देणार आहे. आणि मी साराला म्हणजे जेव्हा मोठा स्वयंपाक असतो ना त्याला मी बारीक मीठ नाही वापरत, त्याला मी जाडच मीठ वाट वापरते. आणि जाड मिठाची टेस्ट पण छान असते, मी तुम्हाला मागे पण सांगितलेलं आहे. आणि आता साराला पण मी जाडच मीठ वापरणार आहे, कारण जाड मीठ वापरून बघा तुम्ही, खूप भारी चवच बदलते. कारण जाड मिठाला जास्त प्रय हे करेल नसतं ना प्रक्रिया. आणि तरी तो आता माझा मस्त सार झाला आहे. आणि प्रियंका मला म्हणत होती का तू मीठाचं प्रक्रिया क न केलेलं मीठ आहे असं म्हण. म्हटले ताईंना माझी सवय माहीत होऊन गेलेली आहे का माझं बोलणं साधंच आहे, त्याच्यामुळे त्या मला समजून घेता. तू नको लोड घेऊ आणि टेन्शन नको घेऊ. तिला वाटतं मम्मीला बोलता येत नाही ना, ताई कमेंट करतील तशा चुकीच्या. म्हटले ताई मला खूप समजून घेतात, ताईच्या कमेंट माझ्याविषयी खूप छान असतात. त्यांना पण माहिती आहे प्रियंकाची मम्मी काही एवढी हुशार नाहीये बोलण्यात, त्याच्यामुळे कधी कधी होऊन जातं.
सार झालाय आता आमचा भात झालाय, खिरीची तयारी पण चालू आहे, मेथीची भाजी झाली, आता फक्त पुरणपोळी आणि भजे तळण आणि पुरणपोळी, मेन म्हणजे पुरणपोळी बाकी आहे.
हो.
खिरीची तर खिरीची आता मी तांदूळ भाजून ठेवले होते, ओलं खोबरंच ना आम्ही अशा मिक्सरला पेस्ट करून घेतोय आणि त्याची बारीक पेस्ट होते. मी मिक्सरला पेस्ट केल्यानंतर ही बघा अशा प्रकारे मी खिरीची तयारी करून ठेवते. लोणारवाडीची मावशी अर्चना मामी आले आणि आले आले आता कामाला बसले. आमच्या बायका आल्या आणि निवांत बसल्या असं कधी होत नाही. पोळ्या हां.
आमचं तर फिक्स काम राहतं ना, मग त्याच्यामुळे आम्ही तेच काम.
तर मावशीन त्या आलेल्या पुरणपोळी करायलाच बसल्या. हे बघा किती मस्त आपल्या पुरणपोळ्या तयार झाल्या आहे ना. तर प्रत्येक ताईला म्हणजे बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की तुमच्या आईंनी बनवलेल्या पुरणपोळीची रेसिपी टाक, पण म्हणजे मावशीन ते आल्या ना त्याच करायला बसल्या. आणि म्हणजे हे खूप म्हणजे जास्त प्रमाणात होतं, ही दीड किलोची डाळ होती. आणि आज म्हणजे कार्यक्रम म्हटल्यावर कसं आपण घाईगडबडीत सगळं काही स्वयंपाक करत असतो. आणि माझं हे सगळं काही शूट आहे ना दीदी करत होती, काही मी केलं, असं दोघीं मिळून केलेलं आहे. इकडे आपलं पुरण पण खूप छान तयार झालेलं होतं. जेव्हा मी ना म्हणजे घरगुती आमचं थोडंसं पुरण करेल ना तेव्हा तुमच्यासोबत मी रेसिपी शेअर करेलच. आणि आता मग इकडे पुरणपोळ्या करत होत्या, मम्मी ही किचनमध्ये स्वयंपाक करत होती, आई ही काही ना काही करतच होत्या. आणि इकडे आता देवासमोर माझी सकाळी रांगोळी काढायची बाकी होती, तर म्हटलं चला छोटीशी रांगोळी काढू देवासमोर.
तर म्हटले सगळं आवरल्यानंतर निवांतपणे रांगोळी वगैरे काढते, तर बाहेरही काढायची होती, कारण सकाळी तर मी दररोज काढतच असते, पण येता जाता पुसून जाते. म्हटले आज आपण ना मस्त तीन चार वाजता रांगोळी काढू. आता तीन साडेतीन वाजलेलेच होते. म्हटले चला आता स्वयंपाक पण आता होत आलेला होता आणि म्हणजे माझ्यासारखं माझ्या जोगं काही काम तर शिल्लक नव्हतं, माझं जेवढं पण काम होतं ना तेवढं सगळं झालेलं होतं. तर मला नैवेद्य वगैरे देण्यासाठी जायचं होतं. तर म्हटलं देवासाठी रांगोळ देवासमोर रांगोळी काढू, बाकीचे काही काम आहे ते आवरू. आणि त्यानंतर मीही छान रेडी झाले, नैवेद्य वगैरे दाखवण्यासाठी गेले. आणि इथं मस्त छोटीशी रांगोळी काढलेली आता बा घराच्या बाहेरही, तर म्हणजे बाहेर काही जास्त काढता येत नाही, तर पावलं वगैरे आणि आपली छोटीशी रांगोळी तर माझी नेहमी असतेच. तर आज थोडेसे वेगळ्या प्रकारे मी पावलं काढलेले. तर असा काही आपला आजचा पूर्ण दिवस माझा कामामध्ये गेला. म्हणजे सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत कामच होतं. म्हणजे आपल्या घरी पाहून येणार असले की आपण काही ना काही आवर सावर करत असतो. आणि असं देवाचा कार्य कार कार्यक्रम म्हटला की म्हणजे आपल्याला कंटाळाही येत नाही, थकतही नाही, काहीच नाही, एकदम छान असा दिवस जातो. तर आज सगळे घरी आलेले होते, सगळ्यांनी म्हणजे पहिल्यांदा काही काही आले ना घरी, इथे घरही त्यांना सगळ्यांना खूप जास्त आवडलं. तर आता आम्ही इथे गॅलरीतच ना बसलेलो आहे, कारण मावशी सगळे काही इथे पु पुरणपोळ्या करताय, सगळे इथंच बसलेले होते. तर म्हटले चला तिथंच बसू. आणि आता ओटी भरण भरायचं बाकी होतं, तर वहिनी आणि आम्ही दोघींनी मिळून आहे ना ओटी भरण भरून घेतलं. तर लाल आणि हिरव्या कलरचेच पीस आणलेले होते आणि आता ओटी भरणामध्ये थो पीस, गहू, हिरव्या बांगड्या, नारळ आणि एक फळ आणि गजरा असं दिलं जातं. तर म्हटले गजऱ्यांना काय बॅगेन म्हणजे प हे सगळे काही मी ना प्लॅस्टिकच्या बॅगांमध्ये पॅक करणार होते. म्हटले गजऱ्यांना आपण लावायला जेव्हा जेवायला बसते ना तेव्हाच देऊ आणि हे बाकीचं सगळं काय आपण पॅक करून देऊ, कारण ओटी भरताना म्हणजे जेवायला बायका बसलेल्या असतात तेव्हाच ओटी भरण भरायचं असतं आणि आपण देतो तर इकडे तिकडे गहू वगैरे सा सांडतं ओटी भरणामध्ये देताना. तर म्हटलं बॅगांमध्ये दिलं का त्यांचं जे म्हणजे एकदम असं सेफली जातं आणि त्यांनाही घरी जायला बॅगा लागतात. तर म्हटले चला असं बॅगांमध्ये सगळं काही पॅकिंग वगैरे करूनच देऊ. हे बघा नारळ वगैरे सगळं काही आता हे पिसांवरती भरले आम्ही, आता हे प्लॅस्टिकच्या बॅगांमध्ये पॅक करू आणि त्यानंतर हे बाकीचेही पॅक करू. तर पहिले सुवासिनी आपण जेव्हा पण जेवू घालू ना तेव्हा आपल्या घरामध्ये देवाऱ्यामध्ये ना एक आहे ना ओटी भरण ठेवायचं. म्हणजे पहिले आपल्या घरातल्या देवाच्या देवीचं ओटी भरायची, त्यानंतर देवाची पूजा करायची, मग बाकीच्या आपल्या सुवासिनी असतात ना त्यांची पूजा करायची, त्यांची ओटी भरायची. आणि आपले जेवढे पण आहे ना आपल्या गावामध्ये देवस्थान असतात ना तिथे ना ते आपल्या सुवासिनी जेवू घालायच्या दिवशी सगळीकडे नैवेद्य द्यायचे. तर आईंना ना मी गवळी बाबाच्या इथे सिन्नरमध्ये गवळी बाबाचे मंदिर आहे, तिथं दर मंगळवारी, शुक्रवारी, गुरुवारी नैवेद्य दिला जातो आखाड महिन्यामध्ये.
तर तिकडे देण्यासाठी त्या गेल्या. मी महादेवाला, मम्मीच्या इथे भगवती मातेचं मंदिर आहे तिथे गेली. तर आम्ही दोघेही नैवेद्य वगैरे देऊन आलो त्यानंतर, तर नैवेद्य वगैरे झाल्यानंतर, कारण आता बराचसा स्वयंपाक झालेलाच होता, फक्त तळण बाकी होतं. आणि आम्ही आता इकडे हे बघा प्लॅस्टिकच्या अशा बॅगांमध्ये हे ओटी भरण पॅक करून देतोय, म्हणजे ते द्यायलाही सोपं आणि त्यांना न्यायलाही सोपं, अशा दृष्टिकोनामधून आम्ही असं पॅकिंग वगैरे करून देतो.
तांदूळ मग दळून घेतलेले होते. आता ते तांदळात आहे ना डायरेक्ट दळले तांदूळ नाही टाकले, कारण गाठी होऊ शकतात, त्याच्यामुळं मी थंड पाण्यात पूर्ण कालवून घेतलेले असे. आणि आता गरम पाणी करून घेतलेले आणि आता हे कालवलेलं मग ओतणार आहे, म्हणजे गाठी होणार नाही.
लवकर फोन केला असता ना, मग आले असते दिवसभर. मग संध्याकाळी घरी पण लागत ना.
दीदी छान खीर झाले ना? संध्या मावशी म्हणते पूर्ण घरात खिरीचा वास येऊ राहिला आहे, पूर्ण घरात पसरलेला आहे वास, एवढी छान खीर आहे.
एकदम छान झाली, मस्त. खरंच छान झाली. म्हणजे अजून तयार नाही झाली, पण वासच लय छान येतोय त्याच्या याचा मसाल्याचा.
थांबव.
सगळं मटेरियल आपण तूप वगैरे म्हणजे गावठी तूप वगैरे टाकून आणि परतून घेतलेलं आहे, मस्त परतलेलं आहे, त्याच्यामुळे सुगंध खूप सुटलेला आहे.
काय टाकलंय आपण?
वल्ल नारळ घेतलेले मी दोन या खिरीसाठी, आणि काजू बदाम पिस्त्याचे काप असतात चपटे ते, आणि चारुळे आणि वेलदोडे दळून घेतलेले साखरीमध्येच. सगळं पण असं परतलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचा सुगंध खूप येतोय.
तर सगळं मटेरियल टाकून वरतून साखर टाकून दिली आणि मीडियम गॅसवर मस्त आपल्याला खिश खीर शिजून द्यायची आहे. तर तुम्हाला ही रेसिपी शेअर केली आणि इकडे आता खिशीच्या चांदक्या करतोय. तर आईंनी खिशी घेतली, तर मी माझं आवरत होते, हे सगळं दिदी शूट घेत होती. आणि त्यानंतर म्हणजे खिशी वगैरे कशी घेतात ते काही दाखवता नाही आलं मी तुम्हा तुम्हाला. तर आता मम्मी तळत होती, मामी त्या चांदक्या वगैरे करत होत्या, मी माझी तयारी करत होते कारण नैवेद्यही द्यायला जायचं होतं. तर चला आजच्या व्हिडिओची इथंच एंड करते. तर नेक्स्ट पार्ट सुहासिनी जेवायला कोण कोण आलं होतं, पहिल्यांदा घरी कोण आलं होतं, हे सगळं काही तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये बघायला भेटेल, त्यामुळे तुम्ही नेक्स्ट पार्टही नक्की बघा. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना.